नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi's World या चॅनलमध्ये. लवकरच श्री गणेश चतुर्थी येणार आहे, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यासाठी कोकणातली पारंपरिक अशी रेसिपी उकडीच्या मोदकांची मी आज दाखवत आहे. तीन वाट्या मी ओलं खोबरं घेतलंय आणि दीड वाटी त्यासाठी गूळ घेतलेला आहे. गूळ हा सेंद्रिय आहे. मीडियम गॅसवर कढई ठेवली स्वच्छ अशी, त्यावर मी दोन लहान चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. एक लहान चमचा खसखस घेतलेली आहे, ती छान तुपात परतून घ्यायची आपल्याला. खसखस छान परतून घ्यायची. आज मी सारण जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता खसखस छान परतल्यावर दोन चमचे एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. असं केल्याने ना गूळ कधी कधी चिटकत नाही आपल्या, कारण कढई खूप गरम असते ना, मग कधी कधी चिकटतो गूळ, त्यासाठी छान गूळ वितळवून घ्यायचा आहे. बघा, छान गूळ आपला मेल्ट झालेला आहे. छान मेल्ट झाला आहे गूळ. आता आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. कधी कधी नारळ खूप कोरडा असतो, मग अगोदर जर नारळ आपण भाजून घेतला तर कचकच होते खोबऱ्याची. असं सारण बनवलं ना तर गूळ खोबऱ्याचं सारण खूप छान होतं. आता गूळ आणि नारळ पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. नारळातला पण थोडा ओलाव्याने सारण जरा पातळ होईल, जरा जास्त नाही.
छान परतलं गेलं आता सारण. आता आहे ना ही अर्धी वाटी माझ्याकडे ड्रायफ्रूटची पावडर होती म्हणून मी घातली आहे. काप घातले तरी चालू शकतात, तेही छान लागतात. सारण आता आपलं तयार झालेलं आहे. छान आपलं तर सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकडीची तयारी करूया. त्यासाठी मी एक वाटी स्वच्छ असं पाणी घेतलं आहे, ते टोपात घालून घेतलं आहे. चवीनुसार जरासं मीठ, दोन पळी एवढं छोटे पळी आहे माझी, तूप घालून घेतलं आहे. आता इथे सव्वा वाटी मी पीठ घेतलं आहे मोदकाचं. ह्या प्रमाणामध्ये अकरा मोदक बरोबर होतात आपले मीडियम. छान पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलं आहे मी आणि आता असंच पीठ झाकून आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर परातीमध्ये मी पीठ काढून घेते. बघा पीठ गरमच आहे आपलं.
ज्या टोपात उकड काढली आहे त्यातच मी थोडंसं पाणी घाल घेतलं आहे साधं. आणि तेच पाणी थोडं थोडं घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे हात थोडा भाजतो, म्हणून थंड पाणी लावून छान पीठ पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, पीठ छान मळून घेतलं आहे. आता थोडं तूप लावून छान अजून पीठ मळून घेते. बघा, गोळ्याला कुठेच क्रॅक गेला नाही आहे, त्यामुळे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. पिठाचे मी गोळे करून घेतले, बरोबर अकरा गोळे तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला झाकून घ्यायचे आणि मी मोदकाची पारी करण्यासाठी पुरी यंत्र घेतलेलं आहे. डब्यात मी गोळे काढून घेते. त्याच्यावर असं झाकण ठेवून पीठ झाकून ठेवणार आहे. आता हे मोदक सारण आपलं छान थंड झालेलं आहे आणि त्यात मी जायफळ आणि वेलचीची पावडर घालून मिक्स करून घेतलेलं आहे. छान आपलं सारण रेडी झालं आहे. आता एक गोळा पिठात मी तांदळाच्या सुक्या पिठामध्ये मिक्स करून पुरी यंत्रात दाबून घेतला आहे. प्रेस करताना ना थोडं हळू प्रेस करायचं, म्हणजे कमी दाब द्यायचा. आता आपल्याला चुन्या पाडून घ्यायचे.
छान असं आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत मोदक्याच्या पारीला. आता आपण सारण भरून घेऊया. सारण छान भरून घेतलंय. आता बोटाच्या साहाय्याने एका साईडलाच ह्या पाऱ्या झुकवून घ्यायच्या आहेत आणि नंतर गोल गोल असा मोदक वाळून घ्यायचा आहे. हळूहळू जवळ आणायच्यात सगळ्या पाकळ्या बोटांच्या साहाय्याने. हे बघ, हलका दाब द्यायचा, जास्त दाब द्यायचा नाही. हळूहळू पीठ वरती येऊन आपलं मोदकाचं टोक काढायचं आहे. झाला आपला मोदक तयार. बघा अशा पद्धतीने सगळ्या कळ्याही दिसत आहेत. सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. बघा छान असं कळ्यात पण दिसतात आपल्या. असे माझे अकरा मोदक मी तयार करून घेतलेले. आता मोदक पात्रामध्ये मी पाणी गरम करून घेतलंय आणि त्यावर छान ओलं फडकं ठेवून घेतलंय. आता मोदकांवर मी केशराच्या काड्या लावून घेतल्या एक एक. अशा पद्धतीने मी एक एक करून मोदक वाफवायला ठेवते. दहा मिनिटात आपल्याला छान हे मोदक उकडवून घ्यायचे. बघा दहा मिनिटानंतर कसे मोदक आपले तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने उकडीचे मोदक माझे तयार झाले आहेत. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ह्या रेसिपीला लाईक करा, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.